आता मॅच्युरिटी कधी येते हा सगळ्यात मोठा प्रश्न. आपलं वय वाढलं म्हणजे आपण मॅच्युअर झालो का? आपलं वय वाढलं म्हणजे आपण मॅच्युअर झालो का? या प्रश्नाचं उत्तर आहे का तुमच्याकडे? तुम्हाला असं वाटतं का तुम्ही मॅच्युअर आहात? कोणी कोणी अगदी 5-6 वर्षात मॅच्युअर होऊन जातं. कोणाला 60-70 वर्ष झाली तरी ती लोकं मॅच्युअर होत नाहीत, ती मीपणातच जगत असतात. कधी कधी असं वाटतं माझं लग्न झालंय म्हणजे मी आता मॅच्युअर आहे, असं नसतं. जोपर्यंत तुमच्यामध्ये बदल होत नाही तोपर्यंत काहीच होत नाही. जास्त वेळ न घेता पटापट आपण मुद्द्याकडे येऊया. सगळ्यात पहिलं, एखाद्या गोष्टी समजा घडली, त्या गोष्टीवर तुमच्या मनाविरुद्ध घडली आणि समजा तुम्हाला राग आला, तर ते गोष्टकडे किंवा त्या प्रकरणाकडे रागाने न पाहता ती गोष्ट तुम्ही जर प्रेमाने हँडल केली तर समजून जा तुम्ही मॅच्युअर आहात. जेव्हा तुमच्या हे लक्षात यायला सुरुवात होते की सगळ्यांचं आयुष्य काही सोपं नाही, प्रत्येकजण त्याच्या कुठच्या ना कुठच्या गोष्टीसाठी लढत आहे, म्हणजे काय प्रयत्न करत आहे. कोण यशासाठी, कोण प्रगतीसाठी, कोण पैशासाठी, कोण सुखासाठी, कोण आपल्या आरोग्यामध्ये लढत आहे. सांगू नाही शकत ना, प्रत्येकाचा विषय वेगळा असू शकतो, माणूस वेगळा, तेवढा प्रकृती, बरोबर ना. आता तिसरी गोष्ट कोणती आहे बघा, आपण जेव्हा वाद होतो किंवा आपण समजा दोन व्यक्ती आपण भेटलो आणि आपण दोघं बोलत असतो, जर समजा आपणच बोलते आणि समजा समोरच्याला आपण बोलायचा चान्सच देत नाही, तर समजून जा तुमच्याबरोबर मॅच्युरिटी नाही. सगळ्यात जो मॅच्युअर व्यक्ती असतो ना तो काय करतो माहिती आहे, तो पहिला शांत उभा राहतो, समोरच्याचं म्हणणं काय ते संपूर्ण ऐकून घेतो आणि त्यानंतरच स्वतःचा रिप्लाय देतो. याला म्हणतात मॅच्युअर व्यक्ती. नाहीतर आपलीच लागली आहे बडबड बडबड करते एकटंच, तर ते कसं होऊन जातं माहिती आहे, नंतर लोकं मागणं ऑब्झर्व करतात, ते म्हणतात की याला मॅच्युअर नाही आहे अजून, त्यामुळे तसं वागतंय ते, सोडून द्यायचं तेव्हा. म्हणून स्वतःला जर मॅच्युअर लोकांमध्ये मोडून घ्यायचं असेल तर समोरची व्यक्ती काही बोलत असेल तर संपूर्ण वाक्य त्याचं ऐकून घ्यायचं, त्याचा पॉज आल्यानंतरच आपलं आपण वाक्य सुरू करायचं. चौथं मॅच्युरिटीचं लक्षण बघा कोणतं आहे. जेव्हा तुम्हाला हे माहीत असतं, समजा एखाद्या विषयावर वाद चालत असेल किंवा डिस्कशन चालत असेल, दोन व्यक्ती आहात, तीन व्यक्ती आहेत, तुम्हाला माहीत आहे की तुमचं बरोबर आहे, तुम्हाला माहीत आहे की तुमचं म्हणणं बरोबर आहे, तरीही तुम्ही समोरच्यावर तुमचं बरोबर असलेलं म्हणणं लादण्याऐवजी समोरच्याला समजून घेता, त्याला हे दाखवून देत नाही आहात, त्याचं मन दुखवावत नाही आहात, तेव्हा समजून जा की तुम्ही मॅच्युअर झाले आहात. तर पाचवा मुद्दा कसा आहे बघा, जेव्हा तुम्ही इगो न दुखावता, स्वतःचा इगो न दुखावता रिस्पेक्ट जपताना, तेव्हा तुम्ही मॅच्युअर झालेले असाल. आता मॅच्युरिटीमध्ये मगाशीच मी सांगितलेलं की समोरची व्यक्ती जोपर्यंत त्याचं म्हणणं पॉज करत नाही तोपर्यंत आपण बोलायचं नाही.
तसंच आपण जे बोलत असतो तेव्हा मध्ये मध्ये पॉज घेणं गरजेचं आहे. आपण थांबायचं आहे म्हणजे समोरच्या व्यक्तीला सुद्धा बोलण्याची संधी आपण द्यायचं आहे. नाहीतर आपणच कंटिन्यू जर बोलत राहिलो आणि त्याला बी त्या प्रश्नांवर प्रश्न, प्रश्नांवर प्रश्न करत राहिलो किंवा एका टॉपिकवर दुसरा टॉपिक, तिसरा टॉपिक आपण कंटिन्यू करत राहिलो आणि त्याचं जर समोरच्या जर आपण ऐकूनच घेत नसो तर मग त्याला काय त्या डिस्कशनला काही अर्थ उरणार नाही आहे. मग ते मॅच्युरिटी आहात का तुम्ही? नाही. त्याचा पॉईंट बघा कसा आहे, आपण जेव्हा एखाद्या गोष्टीवर रिॲक्ट करतो ना तेव्हा आपला बालिशपणा असतो तो. कुठच्याही गोष्टीवर रिॲक्ट करायचं नाही, तिथे रिस्पॉन्ड करायचं. एखादी कृती घडली, तुम्हाला आवडली ना आवडली, त्याच्यावर रिॲक्ट करायचं नाही, त्यावर तुम्ही रिस्पॉन्ड करायला शिकाल ना तेव्हा तुम्ही काही जे लहान मुलं असू दे किंवा इमॅच्युअर जी लोकं असतात ती काय करतात, स्वतःचं म्हणणं सिद्ध करण्याच्या आधी प्रूफ देण्याच्या भानगडीत पडतात. नाही नाही माझं बरोबर आहे, हे बघा त्याचं प्रूफ, हे बघा मी तुला दाखवते, पुरावा दाखवतो, पुरावा दाखवतो. असं जेव्हा आपण करत असतो ना तेव्हा आपल्याकडे मॅच्युरिटी आलेली नसते. आपण जेव्हा समोरच्या व्यक्तीला आपलं एखादं म्हणणं सांगतो किंवा त्याला पटलं न पटलं ठीक आहे, आपण ते प्रूफ करण्याच्या भानगडीत पडत नाही. ते प्रूफ करण्याऐवजी आपण आपलं जे इम्पॉर्टंट काम आहे ते काम जेव्हा करत राहतो ना तेव्हा समजून जायचं की आपण मॅच्युअर झालो. अजून सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट, इमोशन्स जे आहेत, आपण इमोशन्स कंट्रोल करायला आपण जेव्हा शिकतो ना ते खूपच महत्त्वाचं आहे. म्हणजे जेव्हा भावनांच्या आहारी जाऊन आपण कोणताही असा डिसिजन घेत नाही की ज्याच्यामुळे आपला भविष्यात नुकसान होईल, तेव्हा तुम्ही मॅच्युअर झालेले असतात. किंवा आपण कधी कधी काय होतं, भावनांच्या आहारी जाऊन कधी कधी चुकीचे निर्णय घेऊन बसतो आणि आयुष्यात नंतर पुढे खूप मोठा त्याचा परतावा आपल्याला द्यावा लागतो, पश्चाताप करावा लागतो आणि वेळ आपल्याकडून निघून गेलेली असते. पण हे जर आपण करत असोल तर मग आपल्याकडे काय मॅच्युरिटी नाहीच आहे. मग ते टाळण्यासाठी ते आपण करायला पाहिजे. म्हणजे भावनांच्या आहारी न जाता आधी फ्युचरचं प्लॅनिंग करून नंतर डिसिजन घेतलं जाणं म्हणजेच तुम्ही मॅच्युअर आहात. आणि क्षमा मागणे आणि क्षमा करणे दोन्ही स्वीकारता तेव्हा तुम्ही मॅच्युअर झालेले असतात. जेव्हा तुम्ही मी वर्सेस you हे सोडून अस वर्सेस प्रॉब्लेम याचं सोल्युशन शोधायला सुरुवात करताना तेव्हा तुम्ही मॅच्युअर झालेले असता. ते काय होतं, मॅच्युरिटी जास्त आपल्याला नात्यातच दाखवावी लागते. कामामध्ये काय आपल्याला जे शिकवलेलं काम आहे तेच आपण करत असतो, पण मॅच्युरिटी सगळ्यात जास्त आपल्याला नात्यात करावी लागते, ती असावी लागते. समजा आपण नातं निभावत असताना ते कोणतं पण असू दे, असं नाही की नवरा बायकोचं नातं, भाऊ बहिणीचं नातं असू शकतं, नातेवाईकामध्ये नातेसंबंध असू शकतात. जेव्हा आपण नातं जर वाचवण्यासाठी किंवा नातं ते टिकवण्यासाठी आपण जेव्हा आपली चूक नसतानाही जेव्हा सॉरी म्हणून समोरच्याला हसवून आपण ते कंटिन्यू नातं करतो ना तेव्हा आपण मॅच्युअर झालेलो असतो. आता जेव्हा तुम्ही प्रत्येक गोष्टीत उत्तर न देता समोरच्याची गोष्ट समजून घेत असाल ना तर तुम्ही मॅच्युअर असाल. जेव्हा तुम्ही एक वेळ मागे राहिलात ना तरी चालेल, पण तुम्ही शांत राहणं पसंत करता तेव्हा तुम्ही मॅच्युअर होतात. नाहीतर आपल्याकडून कसं होतं माहिती आहे, पुढे जाण्याच्या ओघात आपण एवढी गडबड करतो आणि आपल्याकडनं बऱ्याच चुका होऊन जातात. तर तसं न करता एक वेळ मागे राहिलं तरी चालेल, पण शांत राहणं पसंत जे करतात ते मॅच्युअर असतात. जेव्हा तुम्ही रागाऐवजी कारणाला शोधायला सुरुवात करता ना तेव्हा तुम्ही मॅच्युअर होता. तुम्ही मनात राग न ठेवता तटस्थ होता ना तेव्हा तुम्ही मॅच्युअर झालेले असता. जेव्हा तुम्ही दुसऱ्याचं मन न दुखावता स्वतःचं मन मांडता ना तेव्हा तुम्ही मॅच्युअर झालेले असता. जेव्हा तुम्ही बाह्य आवाजांपेक्षा अंतर्गत शांतीला महत्त्व देता ना तेव्हा तुम्ही खरे मॅच्युअर झालेले असता. आता बरं 20 पॉईंट मी तुम्हाला सांगितले, यातले आता कोणते पॉईंट तुमच्यामध्ये आहेत ते बघा. तुम्ही किती मॅच्युअर आहात ते बघा. तुम्ही पर्सेंटेज काढू शकता, 10%, 20%. तुम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा की तुम्ही किती टक्के मॅच्युअर आहात. बघूया काय निघतं कॅल्क्युलेशन ते. त्याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर व्हिडिओसोबत. धन्यवाद.